काय ऊन झालं हो, अवघड दिवस आहे आता. अजून चार महिने काढायचे म्हणजे कसे काढायचे? प्यायला पाणी राहीना का काय व्हायना, जनावराला नाही चारायचं अवघड होणार.
काय हो, काय एकटेच बडबड करू राहिले तुम्ही?
काय नाही बसलोय मग आता काय करतो, ऊन किती झाले पाय ना.
हा, ऊन तर झालंच नाही बाई.
हां मग
मी काय म्हणते, हा तुम्ही ते पंढरपूरला जाणार होते, हा ते पंढरपूरला गेले नाही.
हां बोल ना. काय ते मित्र काय झालं, ते जोडीदार ते इटले ते ना ते निघून गेले अगोदरच.
हं. हं.
पण मग तू एकटी राहते, तुला जोडी नाही कोणी, गुरांची वस्ती, एवढं जनावर जुनावर.
हं.
हा हा मग ते आयला तुला कोण खात
मला कोण खात तवा? मग बरं मी काय म्हणते, अं, बरं आता असं करा, अं, ते नर्मदा प परिक्रमा नाही का, हा त्याला जा ना तुम्ही आता.
काय? हा मग अरे तुला सांगू का, तिकडे जवळ नाही जायचं, डायरेक्ट डायरेक्ट महिन्याचा.
बरं मी काय म्हणते, नुसतं डोकं खाजू द्या, वाजायला का डोक्यात
तुला तर कधी पाहायचं नाही का काय दुखत आहे का काय को- डोकं काय खाजी त्या का मग मग याला काही शॅम्पू द्यावा का चोळून द्यावा, ये नाही तुला कळायचं. फक्त खाजी त्या का बरं ना
जायचं डोकं मस्त कमी करायची, केस दाढी दाढी करायची मस्त व्यवस्थित.
काय आला कमी करते. आज आमुष्या कळते का? आमुष्याच करू का काय?
आज नाही पण काल करायची, उद्या करायची.
हा काय आता मला कोणी ओळखायचं काय? हं?
बरं मी काय म्हणते, मग जा ना ते नर्मदा परिक्रमाला.
नाही भाऊ, माझ्या हात पाय आता आहे ना साथ देते नाही, तुला सांगतो नाही.
हा
एवढं मागं काय केलं सर वाऱ्या ना.
नाही नाही काही नाही होत, एकदम देवाच्या मार्गाला निघलं का आपाप माणसामध्ये ताकद येते, ताकद बरोबर.
न- नको तुला जायचं तू जाय. हा तो अंगात काय ताकद, तू निघ. हा डर.
मी गेले असते बर का, पण कसं आहे, घरी जनावर जुनवर एवढा आपला पसारा आहे, शेतीवाडी एक तर तुम्हाला शेतातलं काम होत नाही.
हा काही नाही माय मी पाहिजे. हा
ती गाय अशी पाणी प्यायला सोडलं तरी मोकार माणसाला वडीत वडीत नाही, ती तुम्हाला आवरत नाही. तुम्ही दोन टाइम पडले, धोत्रात पाय टाकला, तुमचा पाय मोडला, तुमचे हाल काय मला पावा त्या का. त्याच्यापेक्षा आता आहे ना देव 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 करा.
हा देव देवच करायचं आता, कोई राहिलं का देव देव करायचं? काय
हा मग वय झालं म्हणूनच देव देव करा.
नको नको, बसलाय मला बसू दे सावलीला, डोळ्या एकट्याला पाहतोय, जेवढं होतंय तेवढं करतोय.
काय पिकलं पान कवा गळून जाशाल तुम्ही. मी काय म्हणते, अहो माणसाच्या जीवनाचा घडीचा भरोसा नाही.
हा हम्म.
पिकलं पान तुम्ही कवाय गळून पडल, त्याच्यापेक्षा दोन देवधर्म करावा, पाहून घ्यावा, म्हणजे त्याच्यात तेवढंच संघ येतो माणसाच्या, दुसरं काय संघ आहे.
नाही मागे एवढं मागे केलं ना, मस्त केलं ना. कोणतं देव राहील माफ करायचे?
हो कोणती बायको अशी बळच देवाला लावणार आहे.
नाही नाही आपण दोघं चालते का? चालते का दोघं? आणि चल हात कुलप लावून घेऊ, कोण खात नाही.
हा पसारा टाकून <coughs> नका बाई.
मी त्या महाद्याला बोलितो आणि महाद्या आपल्या जनावरांना चारा पाणी करेल.
हा
हा
हा महाद्या साध्याने का कोण नाही करीत, इकडं आपलं एवढं जित्राभर टाकून कुठे जात्या.
त्याला हजार पाचशे रुपये देऊ टाकीतो वाटलं तुम्ही.
हा हजार पाचशे रुपये देऊन टाकी त्या काला.
हा मग चल तू येत असेल तर मग येतो मी.
नका नका मी नाही येत, तुम्हीच जा.
काय हा मग नका तर मग जाऊ दे, मग मला नाही जायचं कुठं. बसल्या बसून सावलीला, सावलीला बसल्या बस गपचीप.
काय माणूस आहे बाई, लोक देव देव करत्या. हा आणि याचं फक्त फटकाल घालून बसायचं एवढंच आलं याला.
हम्म.
झालं तो लहान बहिणीचं ल- परत साखरपुडा आला, लग्न आलं. हा?
हा ते मा बहिणीचं माय मी पाहिजे, तुमच्या वाचून नाही साखरपुडा राहिला.
हम्म.
आणि नाहीतरी मी तुम्हाला
आणि तो आई बाप काय म्हणतील, पाहुणा पाहुणा का बरं नाही आला?
नका मागच्या टायमाला मी त्या माझ्या मदरल्या बहिणीच्या लग्नाच्या टायमाला गेलं, आखी तिकडे इज्जत घालवली, आखी हसत होते तुम्हाला.
हा? हा काय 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 झालं?
हा काय इज्जत घालवली.
काय तू बाई बाई घेऊन घेऊन पळालो तर काय?
हा एक तर मा बापाने दिलंय मा गळ्यामध्ये असं घालून, आणि
कसं घातलं? तो तेच चालू आहे बरं का, तुला सांगतो तेच चालू आहे.
त्या मा मैत्रिणी आल्या होत्या, ती पप्पी फशी, त्या म्हण हातवा नवरा का, हातवा नवरा का, म्हणले हा हात मा नवरा.
हा काय बरं? हा मग लग्नात यायच्या का डोळ्यावर पा बाद बाजूला होता काय?
मला लाज वाटत होती बाई सांगायची, येऊच नका तुम्ही, नाही दुसरा नाही करायचा.
हा का? मग दुसरा करून घे. झाली बाई हाऊस मौज आता.
आता दिलंय मा बापाने गळ्यात घालून, आता बरं आहे ते बरं आहे आता, पण मग काय आहे, तुम्ही आहे तिथंच राहा आता, नका मा संग कुठंच हिंडू.
हा हा अरे उलट तू बाहेर पाय धू पाणी पे.
हा ना,
मी खाट जनावर सांभाळतो खाट.
हा का पाटे जाणार मग.
हा हा आहे का पोटी पाटी काही?
हा पोटी पाटी आत पोटी पाटी होईल ना, पण तुमच्यामुळे होत नाही.
हा अरे वांजुटे ना. हा हा अरे हा का?
तुम्ही असे थकेल गिरायक तुमच्यामुळे का कसं होईल पोर मला? हा मग बाबाला जरा काही सांगितलं का बाबा म्हणतो मा ताकदच नाही राहिली, पोर होईल कस काय?
अरे वा. हा रे अरे वा, इतक्या दिवस राहिली बरं झाली.
हा मग मग राहिले ना आई बापाचे नाव गावा करता.
हा हा पायावर किती नाव कमवलं तो मग.
मग
अरे वा.
मा बाप म्हणे बाई म्हातारा आहे पण त्याची लय इस्टेट आहे, राय तिडच जाय जाय ना का ना पोर सर होईना म्हणून राहिले तुला धरून.
हम्म हा ना बरे देव लोकाला होता दान करून एखाद्याला आपण, आहे की नाही?
बरं माशी डोकं लावू नका बरं आता, बसा गप.
हा इष्ट काय ना एखाद्या आश्रमाला देवाधर्माला देऊन टाकू आता आपण.
हा ते पा तुमचे तुम्ही.
हा मग तुला काय वाईट, किती दवाखाने केले भक्तवाने पाहिले.
अहो तुमच्या दोष आहे तुमच्यात.
हा मात नाही काही, मा कोरा काटाय जरा ठेव जरा.
हा कोरा काटा नाही, तुमच्या दोष आहे म्हणून पोर होईना.
हा हम्म, मग अगे आता काय सांगा तुला शांती, तुला पोर स्वर वाईट त्या ठेकीला बाकू तीन वेळ दिवस गेले.
हा काय
हा विचार जाऊ पाय. आणि ते पोर आज गेलं तर पप्पा पप्पा म्हणते मला.
म्हणजे ठकीला तुमच्या, म्हणजे ते पोरं तुमच्यापासून होईल
हा आणि मग कोणाची चारा पट्टी पाहत नाही की तू? हा
बया. तरी म्हणले ते ठकीचं मादारलं पोर एवढं एवढं बुटखन असं उराड पुढं तुमच्या वाणी दिसत आहे ते. आता कबूल झाले का तुम्ही लग्नाला एवढे वर्ष झाले हो?
अरे बघ
हा बरं बरं, आता त्या ठकी काय पाहते ना मी.
तू काय पाहते ठेकी का वय
हा मग म्हणजे मग मला काय फसवलं, तिच्या संगत लगीन करायचं ना.
काच आहे? अरे तुला वाईट मग त्याचं एक घेतो रे मी.
हा कोणाचं? हो मा फोन वाजू राहिले, थांबा बाई आली मी.
चार्जिंग लावलं काय?
हा
कोणाचं आहे पाय तो आयचा असेल तर मा कान.
चला बा, आता आलो शांतीला भेटाया. तिचा नवरा एक तर लय घाल पांडे आहे, तोय ना कायम तिला काही ना काही बोलत राहतो. पण मग तिचा नवरा घरी नसला पाहिजे बा. तिनं कसं उन्हाचं उन्हाचं भेटलं ना तिला, मग बरोबर घरी भेटल. चला आता आलंय घर जवळ, येतो जाऊन तिच्याकडं.
पण मग घरी आहे का नाही काय माहिती. असेल यादाला माणूस झोपेल राहत थकत धुणं भांडे करून. येडत तिचा नवरा दिसतोय बा आंब्याखाली. आईला एक काळ तोंडी आहेच बसेल बा. कसं आज आहे ना काय हो, पण आज आहे ना शांतीला मी मिठी मारल्याशिवाय राहणारच नाही. जाऊ दे, जे व्हायचं ते होईल. चला आता तिच्या नवऱ्या पै जाते.
कोण काय कोण बाई?
शांताची मावशी.
शांत मावशी का?
हा
थांबा, आवाज येतो. शांते, ए शांती, एवढ्या उन्हाच्या आल्या का तुम्ही? हा
हा आल्या ना बाई.
कुठून आल्या का? ए शांती, अगं हे कोण आहे पाय तुम्ही मावशी म्हणती.
काय हो? मावशी माई?
हा हा
हा मावशीच आहे, मावशीच आहे.
हा ना, कुठली आहे का?
अं, अ, ती याची अं, का- काय ग ते गावाचं नाव, अ, ती याची अं, आंबेवाडीची.
आंबेवाडीची.
आंबेवाडीची ती माई फशा मावशी. फशा मावशी बरं आहे का?
हा बाई बरे.
हा
तो कस काय?
बाई मावशी,
ए अरे कवर भेटा त्या शांती.
अगं मावशी, हा, मावशी सोड ना.
अच्छा अरे काय तुझी मावशी सुद्धा नवतर परवानी कवळ्या मारून राहिली तुला.
हा हा
अगं लय दिवसापासून भेट गाठ नाही ना.
मला लाव रे भेटायला.
हा हा अहो माय मावशी लय लाजकुळ आहे बाय.
मी भेटू का?
ती ना तोंडावरचा पदर सुद्धा काढी
अगं मी काय ते मी भेटू का?
नाही हो.
हा काय बरं हाडकं काडकं मोडतील का?
नका नका. अहो काय बोलत आहे तुम्ही? मावशी ती माई, तुम्ही कस काय भेटा त्या?
मग माई मावस सासू येईल ना.
तो नवरा काय येडा आहे का ग?
आ काय नाही, ते त्यांना चेष्टा करायची सवय मावशी. मी काय म्हणते मावशी, चाल ना घरात, चाल चहा पाणी घे चाल.
हा चल चल पाणी दे.
हा हा, चाल तू पिशी घे.
हा
बाई ही किती दिवसापासून म्हणत होती मी तुला भेटाय येईल येईल, आणि आताशी उगवली का काय तू?
आले ना बाई आले.
हा चाल.
चला काय रे बात येत ग. आमच्या लग्नाला किती दिवस झाले, परत लग्नात दिसली नाही मावशी. आणि शांती म्हणते मावशी मावली, नाव गावाचं नाव लवकर सांगताय ना, ती म्हणते आंबेवाडीची. हं यायला मला तर वेगळंच वाटत आहे. आणि मावशी काय एवढी हायटेड आणि एवढी उंचन, मागं तर भुई सपाटच दिसती. हं परत तोंड जा केले पदर, हं मग चेहरा काळा पडू नये म्हणून का दात पडेल का काय तिचे ते कळा ना. लाजत असेल मला, त्याच्यामुळे तिने पदर घेतला सगळं. बरोबर बरोबर. तिला आहे ना तिला आहे ना आज मुक्कामी ठेवतो, मस्त मटण बिटन आणतो मस्त पैकी, मस्त पाहुणचार करायला लावतो शांतीला, म्हणजे आपल्याला पाहायला भेटेल मावशी कशी काय कशी नाही. आज मुक्कामी ठेवायला शांतीला. चला आता शांतीला सांगतो जाऊ. I I I.
मावशी ये.
चाल चाल चल बाई चल बस.
आता काय बस काढ पदर.
पाडू
मग मानावर नाही येणार घरात आता, बसलाय तो बाय.
नाही ना. अगं
बाबा तो बाकी लय भारी सॉंग वाटवलं आहे ना.
अगं सांग म्हणजे लय दिसच मला आहे ना असं तो जीवाला कवा भेटल अशी पक्की उर उर लागली शांता.
हा हा हा. आणि का रे साडी कोण नेसून दिली?
साडी या बाय मग मीच नेसलो.
लय भारी दिसतो बाबा साडी, एकच नंबर दिसतो. हा ना, आणि ते ब्लाऊज तर घालायचंय.
हा जाऊ दे, ब्लाऊजचं काही काम नव्हतं असं, ब्लाऊज आहे ना बाई माणसाचा बसत नाही.
पण आता आहे ना तू साडी अशी गुंडाळल्यावर जाऊ दे बरं का, ते मानावऱ्याचा भरोसा नाही.
हा हम्म हा ऐक ना, तुला सांगतो म्हणलं असा अशी जर आपण उपाय केला तरच शांतीला हा भेटता येईल.
अपघात आहे ना, शिराया बसले ते घरामध्ये. हा तरच भेटता येईल. नाही नाही आयडिया बाकी तो लय भारी
आयडिया म्हणजे मी बाई माणसाने गागली बारीक ना पाहिलं.
फुकून बिकून आणि आवाज तर एकच नंबर काढला तो.
हा आणि मग याला तू सांग बरं किती नखरे आहे माझ्या अंगात.
हा मग बरं का, मी काय म्हणते एवढे दिवस माझी आठवण नाही आली.
बोल. अगं बसताना आठवण, चहा पिताना आठवण, झोपताना आठवण, लई आठवण यायची शांत तुझी.
मग आला का तरी माझ्याकडे?
अगं मस येणार होतं बाई, पण मग या तो या काळ्या उंदऱ्यामुळं नाही ना आलो, असं झालं ना.
हा हम्म.
जाऊ दे मग तो देव आता तो ना.
बरं आहे. हो मी काय म्हणते नीट साडी घे बरं का, मानावऱ्याला काही संशय येईल असं.
हा
शांती, अगं काय काय करू राहिली?
हा ते मावशी ना म्हणत होती बस घडीभर, म्हणून मावशीशी गप्पा मार.
हा बरं मी काय शांती, मावशीला मुक्कामी राहू दे आजचे दिवस.
हा हा अं, नाही नाही नको बाई नको, मावशी नाही राहत म्हणती. मावशी म्हणती मी दोन तीन तास मस्त आराम करते आणि मग जाते थोडं ऊन खाली घालून.
अगं नको, आजचे दिवस राहू दे आई, मुक्कामी राहू दे तिला, आपण मटण बिटन आणू, मस्त पाहुणचार करू.
हा हा मावशे मानावरा म्हणतो मटण आणि ते राय बुवा असं.
हा कधी यायची तुझी मावशी सांग बरं आपल्याकडे.
लय दिवसाने आली ना तू.
ऐक ऐक मागोट्या पेतोय अजून.
हा हा का, ते तिचं पोर लहान आहे ना, ते दोन वर्षाचं, ते पेतय अंगावर ना, त्याच्यामुळे ती
हा रातचं राहत नाही रातचं.
रात्रीची रात नाही तिच्याशिवाय पोर.
मग आता बिगर यायची जाईल का तुझी मावशी?
हा जाऊ द्या, येत जाईल ती आता कवाय बी.
काय नाही काय नाही
मग तिला साडी बिडी तरी आणला असते ना.
हा नाही तिला लय साड्या आहे कपाटभर.
नाही नका.
तुला काय माहिती?
हा, अहो माय मावशी म्हणजे आता मला माहितीच आहे, मी तिच्या घरी जाऊन येले ते आंबेवाडीला.
हा काय? हा.
मग लग्नाच्या आधी किती का दिवस राहिले का ग मावशी?
हा
आणि मग माय मावशी म्हणजे काय?
तू कलोरी गेली असेल तिला, कलोरी गेली असेल ना?
हा, आता कलोरी म्हणजे काय सांगत आहे, तिच्या लग्नाच्या टायमाला शेवाया खात होत्या कलावऱ्या, तर ते शेवायाच्या परातीतच मी पडले होते, आहे ना मावशी?
हा.
हा
हा.
हं. हिचा नवरा काय करतोय?
कामा नाही.
आता तुम्हाला आहे ना खरं सांगते, तिचा नवरा आहे ना लय मोठ्या सर्व्हिसला आहे, तो दुबईला राहतोय.
हा हा का? तिचा नवरा
हा दुबईला.
हा, म्हणजे दुबईला राहत होता, पण काय झालं त्या कंपनीत आहे ना दुबईला लय मोठी मशिनरी त्याच्या डोक्यावर पडली.
कंपनी पडले नाही, कंपनी पेटली.
मग हा कंपनी पेटली वाटतं, आणि ती कंपनी पेटली ना तर हा नेमका मध्ये होता.
पाच हजार वर्कर मेले म्हणा सांग जावयाला.
पाच हजार माणसं होते, त्या पाच हजारात माझ्या मावशीचा नवरा सुद्धा होता, मेला ना जळून.
पाच हजार पाच हजार लोक मिळाले.
मग
मग पैसा तर लय भेटला असेल का?
आ, पैसा मावशे तुला तो नवरा मेल्यावर तू पैसा भेटेल का बँकेत टाकला का ग?
हा हा
हा, तिला मस्त भेटले चाळीस लाख रुपये.
तिला म्हणा मग आपल्याला आहे.
मोठा मोठा वाळ्या नाही का वाळ्या, मोठा महापौर त्याची माई एफडी करून तुला आले
हा हा, तिचं पोर आहे ना मोठं वाळ्या, वाळ्याची आणि तिची एफडी करेल.
बरं मी काय आता ऐक ना शांत आहे, मी काय आता ऐक ना,
पस्तीस लाखाची.
हा.
आपल्याला पाच एक लाख रुपये हा द्यायला लाव ना मग मावशीला आलो.
ओ ती बिचारी विधवा झाली आणि एवढ्या दिवस एवढ्या दिवसांनी आली आपल्याला, तिच्या नवऱ्याचे मारायचे पैसे भेटेल, तिच्या लेकरांना राहू द्या, तुमचा तर सदा एक दुसऱ्याचा गु खायची वासना.
अगं आपल्याला पुढचे नाही घ्यायचे. अग- अगं शांते, फक्त आपल्याला वर्षभर घ्यायचे, वर्षाने तिला पाच लाख परत द्यायचे.
नका बाई, नका नका, मला तिचे पैसे नका, उलट आपण तिला देऊ.
अबा आपल्या दोन विहिरीचे काम करायचे होते, विहीर खोदायच्या होत्या.
हा
काय आता ना मला बशील
हा हा
बरं मी काय आज शांती ऐक ना, बरं जाऊ दे, मावशी राहतच नाही तुझी.
जाऊ का मग?
आ, नाही नाही.
बरं मी काय आज ऐक ना शांती, मला मावशीच तोंड तरी पाहू दे का.
आ,
अगं ये बाय, लग्नात सुद्धा नाही तो दाखवली काय, कुठंच दाखवली नाही तो कधी, मला नेलं सुद्धा नाही.
हा.
हा
अहो तुम्हाला सांगते, मला जवळजवळ चार मावशा आहे, पण त्या चार मावशांमधून ही फशा मावशी अशी लाजकूळ, तुम्हाला सांगते लग्न झाल्यावर चार महिने तिच्या नवऱ्याला तोंड नव्हतं दाखवलं, तेव्हा तुम्हाला कसं दाखवील?
नाही पण आता नवरा तर गेला. अगं नवरा गेला आता जवळ ये, जवळ दाखवलं काय होते मग?
नाही
जावयाला उलट लाजायला लागत बाई.
बाय, अहो ती लय लाजकूळ आहे हो मावशे.
नाही मग काय उपयोग आपल्या घरी येऊन. बरं मी काय सांगते, मग तोंड तरी दाखवायला लाव.
हा, अहो बाई तुम्हाला आहे ना मराठीतून सांगेल कधीच कळत नाही बरं का, पण माझी शाळा एवढी होईल नाही तुम्हाला इंग्लिश मधून सांगायला. ती माय मावशी ना अजिबात तोंड नाही दाखवणार.
बरं जाऊ दे.
हा
बरं मी काय म्हणतो, मग आजच्या दिवस मुक्कामी ठेव, मी तिला मटण घेऊन येतो, तिला मटणच खाऊ घालू आज, जाऊ दे.
हा. अहो बाई ती नाहीच राहत ना मुक्कामी.
हा नाही नाही राहू दे, हा राहू दे.
नको बाई नको.
हा
बरं मी काय म्हणते मावशी, जाऊ दे आता मानावरा एवढा आग्रह करीतोय तर राय आजच्या दिवस, आणि तो पोरांना आहे ना शेजारची आहे ना मंजुळी, तो शेजारची, हा तिला म्हणा घाल जेव रातभर.
हा हा चालेल चालेल.
हा
थांब,
मग मी एखादी साडी आणतो.
हा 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 हा.
हा तिला.
मावशी तुला कशी साडी लागत ती, काठाची का याची नेटची?
काय नाही, साडी नको शांता, साडी नको, काय नको, फक्त मला ना तू पाहिजे.
हा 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 हा
काय
साऱ्या रात मापाई झोप कोटवर.
हा मावशे.
शांती? नाही नाही, बा- आपण दोघं एकत्र राहू झोपायला. तुझी मावशी कुठं आपल्यामध्ये घेती? हा
अहो मावशीला नवीन घरी आली,
म्हणजे
तो नवऱ्याला एक दिवस होत नाही का काय तो शिवाय?
तिला झोप या ना. अहो मावशी देखत कायला काय बोला काय हो.
मग ती मग ती कशी काय म्हणते आपण शेजारी झोपू?
अहो मग
ए, जाऊ ना जाऊ. काय बोलत का?
का
पाहुणे आल्यावर तुम्ही झोपत.
अरे काय सासूबाई मावा सासू मावाली काय?
अहो मावशीला आता कसं लोकांच्या घरी आले हो वाटतच माणसाला, म्हणून ती म्हण माझ्या जवळ झोप.
बरं मी काय तो आई आई काय बाय, पाच वाजता आले मी जातो बा गावात मटण घेऊन येतो.
हा हा बरं मी काय म्हणते, हा बकराचा आणा आणि ना मा मावशीला आहे ना ते आवडत आहे
एक किलो आणा. हा काय?
मेंदू.
मेंदू मेंदू भेजा.
हा भेज आणू रे.
हा दोन आणा, मस्त फ्राय करीते तिला.
चालेल चालेल, चांगला भेजा खाऊ घालतो.
हा बरं हा जा मग या घेऊन लवकर.
हा येतो मग घेऊन. हा
हा हा तवर मी थोडी मावशीशी गप्पा टप्पा मारते.
का रे तू स्वयंपाकाला बिले मसाले बिसाले काढ
हा बिलगते ना त्याला काय,
आम्ही आम्ही दोघे आहे ना आता इतके.
दोघी मिळून आम्ही इतक्यात करू का ग मावशी? माय मावशी लय हुशार.
करायला चांगली की
हा, हे माझ्या हातचं
काय
स्वयंपाक पाण्याला.
खाऊन पहा मग.
अहो काय आता सांगायचं, मा मावशीच्या आजचं तुम्ही मटणाचं कालवण खाले हो ग ग ग ग तुम्ही म्हणशाल मावशी आठ दिवसाला येत जाय तू
हा ना काय आला
मटण करा.
मटण करायला स्वयंपाक.
आठ दिवसाला.
हा
बरं जा ना मग.
बरं जा मग या घेऊन पटक्यान वा.
हा येतो मग घेऊन. हा
हा
गेलं.
चला आता आहे ना. बरं मावशी किती हुशार आहे, पण बाबराव सुद्धा किती हुशार आहे हे दाखवून देतो. बरं आता मटण आणणार आहे. आता नाही आता तोंड दाखवलं, पण आता जेवायचं टायमाला तर तोंड तर उघडावं लागेल ना. मग तेव्हा तर दिसेल ना मला मावशी कशी आहे काय आहे, मग दात पडेल आहे का दात आहे हे तर कळेल ना. चला आता.
बरं मी काय म्हणते, एकदा आमच्या इकडे आहे ना ते बकराचं मटणाचं दुकान लांब आहे, आता ते काय एक दीड तास येत नाही.
हा बोल. हा
तू हे साडी सोड आता, किती गरमाट होऊ राहिले बाबा.
हा हा चालेल चालेल.
मग गरम किती होत आहे ए बाबा, आज काही नसला का नाही आहे ना.
मग आहे ना प्यांडी. मग कमी काही तसंच आलो का काय ग शांत? घ्या बा प्यांड होईल पाय.
हा पण बरं नाटक बाकी तुला एक नंबरच जमलं.
अरे जमलं म्हणजे अगं मला तसं म्हणलं ये.
ए साडी डायरेक्ट काला सोडली बाबा.
मग
आता डोक्यात का पाणी झालं का? हे मिऱ्या राहून द्यायच्या होत्या, फक्त पदर असा काढ म्हणले गरम होईल म्हणून घे नेसून ती. आणि ते जर आलं ना एवढ्या मध्ये ग ग ग आपले मग बाराच वाजतील दोघा जणांचे.
हं.
हा हा, तू काय कर आता मस्त स्वयंपाक पाणी केला बरं झालं, तो स्वतःहून म्हणला ना रातभर राय.
असं आहे का? हं. हा. हं.
हा राय मस्त मजा करू आपण रातभर.
आ, नाही माझ्या करायसाठीच आलो ना मी.
हा मग मग सकाळी जाय वाटलं का?
हा, तुझा नवरा पितो खातो का काही?
त्याला काय रोग झाला?
पित असेल तर मग त्याला क्वार्टर आणून.
आईला पाय किती गणगणित निघालो मी, पैसे विसरलो घरी आणि मटणावाल्याला काय द्यायचं. चला आता घरी जातो, पहिले पैसे घेतो. शांती सुद्धा म्हणली नाही का पैसे घेऊ जा म्हणून. आईला काय बायको
हा
बाद झाली आता एवढी, राहू दे आता. बनेल उचरा एक तर इतकं गरम होऊन राहिलं बाबा, या पत्रे नाही का वासरे वास.
बस बस मग तर बस.
बस.
अगं झालं मला आता एवढी साडी खोलली, थोडा गारवा आला.
मोकळं वाटलं.
मोकळं म्हणजे आता मला लय वाटतं बाय.
किती दिवसानं आला तू?
अहो लय दिसना म्हणजे काय सांगायचं हे.
ए बाबा, काकू राहिलं लगेच.
जा जाऊ दे, कोणी कोणी नाही पाहिला, कोणी नाही पाहिला.
दम काढ ना थोडा. अहो अरे दम नाही, दम तर काढ, पण कोण नाही पाहिलं हं?
काय रे? अरे काय मावशी तावली?
ए मावशे, अगं थांब, तुला साडी मी हा ते मावशीची साडी सुटली होती ना, ते त्याच्यामुळं ते
हा ही ही मावशी तावली? हा काय मावशी तू हे नाटक करत झाला काय? कुठं चाललाय? हा काय ही मावशी तावली? हा तो बोकाडी.
अहो काय झालं
हा काय झालं तेच काय?
तेच ना, हा ते ते तुम्ही पाहिलं तसं काहीच नाहीये.
अरे पाहिलं तसं काय नाही, म्हणजे तू खाली तो वरून येत तावाल्या. हा म्हणजे साडी नेसून आली ही मावशी का मग तावाली? हा ही पाचशे मावशी का? हा काय
अहो ते काय झालं माहितीये का, ते जाऊ द्या तुम्हाला सांगू.
जाऊ दे नाही काय बाय, तुला आता मी जगू देणार नाही घरात. हा हा कोण होता मग सांग, कोण होता खरं सांग,
ते अहो ते आता तुम्ही सगळं पाहिलंच आहे तर आता सांगावंच लागेल सगळं.
सांग लवकर.
ते मा माहेरचं पोर होतं, आमच्या शेजारचं.
हा का मग तो त्याचा लपड आहे का?
म्हणजे लपडं म्हणून म्हणजे काय झालं माहिती आहे का, तुमच्याशी लग्न व्हायच्या आधी ना आमचं प्रेम होतं एकमेकांवर.
हा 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 का मग डायरेक्ट घरीच बोलून घेतला का बा?
हा
साडी नेसून ये बुवा, मग मला सांगता येईल मै मावशी आहे, हा आंबेवाडीची आहे, मावलय जीव आहे.
पण बरं जाऊ द्या ना आता, चुकले ना,
हा तिच्या काय रे म्हणा पोर पेत आहे नाही काय म्हणले?
द्या आता, आता नाही चुकणार. अहो आता नाही चुकणार ना, असं काय बोलायचं.
चुकणार नाही म्हणजे दिवसा ढवळ्या तू नवरा असताना जर साडी नेसून लोक बोली ती तू बायको बनायची का हायवर बनायची तू? ए तुझ्या आईचे ढमन पेच का ते? तुला झालं काय?
अहो
तुला काय काय पडलं बाकून? काय काय पडलं?
काय करू राहिले मावशी तुम्ही?
हा काय काय पडलं तुला?
अहो आता नाही होणार अशी चूक, अशी चूक नाही.
हं? असं नाही म्हणा. तो आतापर्यंत किती केले असं?
हा?
किती केले बा ये नाही?
अहो मी काहीच, अहो अहो माझं कोणाशीच प्रेम नाही, त्याच्या त्याच्यावरच होतं, त्याच्या त्याच्या संगच होत.
हा मा हा नाही ते सगळं होतं का? हा फार घरापर्यंत घरापर्यंत
अहो तो म्हणाला लय दिवस झाले तुला पाहिलं नाही, मला फक्त डोळे भरून पाहायचं होतं म्हणून तो आला होता. नाही तर तो म्हणत तुम्ही सुखी संसार करा, त्याचं काहीच नाही.
म्हणजे तो असा मिठी मारायचा आणि फार खाली पाडले तुला आणि वर तो बोकडी म्हणजे मी स्वतः पाहिले. हा
अहो तुमचं काहीतरी डो डोळ्याचं हे हो
डो म्हणजे डोळ्याचे कासर झाले का मावल्या?
आणि खासाडा नाही झाले ते थोडं म्हणजे नजर तुमची बुराळी असं काय.
मग काय बरोबर होती का? हा बरोबर बरोबर. अरे एवढं खोटं नाही बोल माणसं रे. नवऱ्याशी नवरा बोळा महादेव असतो, एक ध्यानात ठेव जरा. हा त्याच्या आडून जर असे उद्योग करीत असेल ना तू, तुला कधी पोटी पाटी होणार नाही आणि कधी तू आला वर जन्म चांगला भेटणार नाही तुला.
अहो एवढा दिवस कधी मी
ध्यानात ठेव जरा.
अहो तुमची बायको
हा शाप आहे तुला भावाला. हा तू जर नवऱ्याची विरोधात असे उद्योग करीत असेल तर सडत पडशील, सडत पडशील, तू सडशील, ध्यानात ठेव.
अहो जाऊ दे, एवढं नका.
हा
मग आता मी काय करू, कुठं जाऊ आता मी?
त्याच्याच मागे जाय आता. हा नाही तू थांबू नको मागा, थांबू नको, थांबू नको.
अहो नका बाई, अहो बसा ना तुम्ही. अहो मग माय दोन
नवरा कसा आहे असला तो काय राहतोय, काय राहतोय, काय राहतोय मला सांग.
नवराच राहतो.
हा राहतोय ना तो भोळा महादेव राहतोय ना, त्याच्या पाठी डोळे राहते का?
हा हा
नाही ना. माणूस नवरा जर पुढे निघू गेला, बाई माणूस मागं काय करते माणसाला माहिती का?
आणि तुम्ही
मग त्याचे डोळे झाक करायचे का? त्याचे डोळे झाक करायचे का? त्याच्या डोळ्यात पाणी वाचायचं का?
अहो तुम्ही त्या ठकी संग तेव्हा मागं बोलले त्याचं काय?
का विष कालवायचं? चाल ओट ओट लवकर, माघारात थांबायचं तुला, त्याच्याच मागे जाय.
अहो ऐका ना, मी तुम्हाला दोन गोष्टी तर ऐका माझ.
काहीच नाही ऐकायचं आता, आतापर्यंत सगळं ऐकलं. उठ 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 उठ.
अहो मी कुठं जाऊ आता, माझं लग्न होईल आता कुठं?
काय माहिती, काय माहिती,
हो का काय करू काय करू राहिले तुम्ही? अहो काय करू राहिले?
काय माहिती, काय माहिती?
अहो मी आता चुकणार नाही ना, आता नाही चुकणार.
नाही काय परत येऊ नको.
अहो असं काय करते हो?
नाही अजिबात नाही, माझ्या घरात यायचं नाही आता तुला.
अहो माझं लग्न झालंय तुमच्या संग.
मी तसा राहील, तसा राहील, पदर सुद्धा पसरू नको माझ्याजवळ, अजिबात चालणार नाही मला हे.
बरं मी काय म्हणते, तुमच्याजवळ पदर पसर,
या गोष्टी मला खपतही नाही. हा
काय करू मी?
म्हणजे मी प्रेमानं म्हणलं मटण आणतो मावशीला, आले सल्ले दिसाना जाऊ द्या बा, आपल्या लग्नात पाहायला नाही भेटली त्या मला काय चाटा तुटा मारल्या का?
बरं आता नाही येणार का?
हा आणि साडी नेसून बोलावलं त्याला नाही का?
आता नाही येणार, त्याला सांगल, त्याला सांगल बाबा तुझा.
हे नाटकी केले काय भेटायसाठी? तू चाल नाही, निघ निघ निघ, थांबू नको, निघ परत माग वळून पाहू नका बाय, एका बेल्टात नीट करला.
हा
हा
अहो एवढा टाइम समजून घ्या ना.
या आईला आहे रे बायको. हा अशी बायको कुठे नाही पाहिली. हा प्रेमा करायला बोलू किती साडी नेसून ये भाऊ, मा नवऱ्याला काही कळत नाही, त्याला मटण आणायला येते. हा बर बर, त्या आईला काय फसवणूक केली मावाली बायको नाही. बर चला आता गावात जातो, एखादी पटर लावून घेतो आता, लय टेन्शन वाढलं आता. हा चला.